श्रोते हो नमस्कार. आजच्या वृत्तविशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. श्रोते हो, आज जागतिक छायाचित्रण दिवस. दरवर्षी एकोणीस ऑगस्ट हा दिवस जागतिक छायाचित्रण दिवस म्हणून साजरा केला जातो. छायाचित्रणाच्या शोधानं मानवाच्या स्मरणशक्तीला नवा आयाम दिला. शब्द विसरले तरी छायाचित्र जिवंत राहतात. क्षण जातो पण त्याचा ठसा छायाचित्रातून कायमचा जतन होतो. अठराशे सदतीस साली फ्रान्समध्ये लुई दागेर आणि जोसेफ नीप्स यांनी दागेरोतीप ही तंत्रज्ञान पद्धत शोधून छायाचित्रणाला नवा जन्म दिला. अठराशे एकोणचाळीसमध्ये फ्रेंच सरकारनं हा शोध सर्वांसाठी खुला केला आणि हाच दिवस पुढे जागतिक छायाचित्रण दिन म्हणून ओळखला जाऊ लागला. हा दिवस जागतिक छायाचित्रण दिवस म्हणून ओळखला जाण्याचं श्रेय भारतीय छायाचित्रकार ओ पी शर्मा यांचं आहे. त्यांच्या पुढाकाराने एकोणीसशे एक्क्याण्णव सालापासून हा दिवस जागतिक छायाचित्रण दिन म्हणून साजरा करण्यात येऊ लागला. या दिवसाच्या औचित्याविषयी सांगत आहेत ज्येष्ठ छायाचित्रकार मिलिंद ढेरे.
इतर कलांसाठी फोटोग्राफी ही एक महत्वाची कला आहे. म्हणजे चित्रकला आहे, गायन आहे, संगीत आहे, नृत्य आहे, त्याच्यात छायाचित्रण कलेलाही तेवढंच महत्वाचं स्थान आहे. ते जागं करण्यासाठी नवीन पिढीलाही थोडंसं त्याचं औचित्य वाढण्यासाठी म्हणूनही हा दिवस साजरा केला जात असेल. आणि ह्या सगळ्यात अत्यंत महत्वाचं असं आहे की या निमित्ताने नवीन फोटोग्राफरची जी पिढी येते त्यांना थोडंसं सपोर्टिंग किंवा उत्साह वाटेल असा हा दिवस आहे की याच्यातून आपली कला मांडली जाणं, सोशल मीडियासारखे अनेक गोष्टी आहेत त्याच्यावरती त्यांची कला मांडणं, हे हळूहळू हळूहळू नवीन पिढी या दिवसाचा थोडासा काय म्हणता येईल या निमित्ताने स्वतंत्रपणे याच्याकडे पाहत असेल. आणि ह्याच्यात बऱ्याच गोष्टी अशा आहेत की सर्व जगभर हा दिवस साजरा केला जातो. अनेक उत्तम फोटोग्राफर्स या दिवशी आपली कला आणखीन एकदा वेगळ्या पद्धतीने त्याच्याकडे पाहतात.
कालानुरूप छायाचित्रण कलेत अनेक बदल कसे झाले याविषयी मिलिंद ढेरे यांनी माहिती दिली.
सुरुवातीला तो मोठ्या फॉर्मॅटचा कॅमेरा वापरायचे, ज्याला त्याच्यात म्हणजे उमटी दिसायची, प्रचंड जड कॅमेरे होते, ते वाहतुकीला सोपे नव्हते. छायाचित्रण कला जेव्हा सुरू झाली त्यावेळेला अवघड पद्धतीने तिची मांडणी झाली आणि त्याच्यावरती लोक ज्या प्रकारे काम करायचे म्हणजे ज्याच्यात जास्तीत जास्त स्किल होतं, परिश्रम होते, त्याचा अभ्यास होता, बारकाईने नवीन गोष्टी डेव्हलप केल्या गेल्या. ह्या सगळ्या पुढच्या पिढीला या गोष्टी उपयोगी पडल्या खरं तर. मग हळूहळू मॅन्युअल कॅमेरे आले, निगेटिव्ह ट्रान्सपरन्सीचे रोल आले आणि वेगळ्या वेगळ्या प्रकारे या नवीन प्रकारची फोटोग्राफी हळूहळू सुरू झाली. ही फोटोग्राफी खरं तर फार सोपी नव्हती, त्याच्यात अत्यंत परिश्रम होते, त्याच्यात निरीक्षणं अनेक होती, त्याच्यात आधी काळजी घेण्याच्या अनेक गोष्टी होत्या, त्या टेक्निकली खूप साऊंड लोक या सगळ्यात ज्यांनी निगेटिव्ह वरती काम केलं किंवा डार्करूम मध्ये काम केलं, त्याच्यानंतर फोटोग्राफी करून झाल्यानंतर त्यांचं शिक्षण आणि त्यांची प्रगती किंवा त्यांचं नॉलेज हे खूपच वरचं होतं. आत्ता हे सगळं बघताना असं वाटतं की ज्याच्या आता मोबाईलवरती फोटोग्राफी बरेच जण करतात किंवा मोबाईलमध्ये जेव्हा कॅमेरा आला त्यावेळेला ही गणितं फोटोग्राफीसाठी फार आश्चर्यचकित करण्याची होती की कोणी आता सहजपणाने फोटो काढू शकतो. दुसरी गोष्ट, तो फोटो दुसऱ्या सेकंदाला जगाच्या कुठल्याही पाठीवरती पोहोचू शकतो, किती अंतर असलं तरी. ह्या प्रकारच्या बदलाचे संकेत हे नवीन तंत्रज्ञानाने आपल्याला दिले. ते इझियर, मोस्ट इझियर असे होते आणि त्याच्यातलं एस्थेटिक्स हे हळूहळू हळूहळू कमी होत गेलं. आता इंटरनेट आणि इतर साधनांमुळे, सोशल मीडियाच्या अनेक ब्रांचेसमुळे हे खूप सोपं सगळ्यांना झालंय शिकणं. पूर्वी असं नव्हतं. पूर्वी अनेक लोक अनेक मोठ्या फोटोग्राफरकडे उमेदवारी करून नवीन फोटोग्राफर्स तयार होत होते. त्या गुरुंनी दिलेलं शिक्षण महत्वाचा मानून त्याच्यावरती स्वतःचे काही नवीन ऍडिशन्स करून ती सर्व नवीन पिढी तयार झाली. म्हणजे माझ्या पिढीचे जे फोटोग्राफर्स आहेत, ज्यांनी तीस पस्तीस वर्ष चाळीस वर्ष काम केलंय आतापर्यंत, त्या पिढीतल्या सर्व फोटोग्राफर्सना हे माहिती आहे की आधीच्या फोटोग्राफर्सनी काय परिश्रम घेऊन काम केलं, त्यांनी किती बारकाव्याने शोध लावले, नवीन नवीन साधनं नव्हती ती त्याची साधनं त्याच्याऐवजी दुसऱ्या गोष्टी करणं आणि त्यांनी उत्तम रिझल्ट मिळवणं हे फार सोपं नव्हतं. निगेटिव्ह वरती तर निगेटिव्ह प्रोसेस किंवा ट्रान्सपरन्सी प्रोसेस होऊन आल्यानंतरच कळायचं की अरे यात असं अशी गडबड झाली, मग परत रिशूट करा काही वेळेला, असंही झालेलं आहे. आत्ता इमिजिएट तुम्हाला इमेजेस दिसतात, काय काढलंय आणि कसं काढायला पाहिजे होतं किंवा काय चुका आहेत आणि काय बरोबर आहे, हे सगळं इमिजिएटली डिजिटलमुळे आपल्याला डोळ्याला दिसतं. फायदे आहेत तसे तोटेही आहेत. त्याच्यातल्या सौंदर्यशास्त्राचा अभ्यास करणारी लोक फोटोग्राफीतल्या ही कमी आहेत. टेक्निकॅलिटीज मध्ये खूप लोक सहजपणाने जात आहेत. नवीन इक्विपमेंट येत आहेत, नवीन टेक्नॉलॉजी येते, आता ए आय पण आलंय हळूहळू हळू, आणि या सगळ्यांनी मूळ कलात्मक फोटोग्राफीला छेद गेलाय यात काहीही दुमत नाही. सगळ्यांना हे जाणवतंय की म्हणजे माझ्या पिढीतल्या सगळ्यांना की हा अपरिहार्य बदल, म्हणजे नक्कीच टेक्नॉलॉजीने सगळ्यावरती मात केली, पण त्याच्यातला खरा फोटोग्राफर हा हळूहळू ओव्हरकम या टेक्नॉलॉजीने व्हायला लागलाय. टेक्नॉलॉजी हळूहळू सगळ्या फोटोग्राफीवरती मात करायला लागली. अजून अजून चित्रकला किंवा इतर कलांमध्ये याचा तसा वापर कम्पॅरेटिव्हली कमी आहे, म्हणजे तुलनात्मकरित्या फोटोग्राफीवरती जास्ती झालेला आहे हा परिणाम. छायाचित्रण कला ही जर होती ती आता खूप सोप्या लेवलला येऊन पोहोचलेली आहे आणि सर्व त्याचे दूरगामी विचार करताना त्याच्यातला उत्तम कलेचा भाग किंवा उत्तम चित्रमांडणीचा भाग हा कम्पॅरेटिव्हली थोडा कमी होऊन चांगल्या फोटोग्राफर्सना फक्त याची जाणीव आहे की जे खूप परिश्रम घेऊन ओरिजिनल इमेज चांगली मिळवण्याचा प्रयत्न करतात. आजही मला असं वाटतं की ह्या प्रकारचं काम करणारी लोक स्वतःचं वेगळेपण आजही सिद्ध करतात.
छायाचित्रण कलेच्या भवितव्याविषयी सांगताना मिलिंद ढेरे म्हणाले,
जे फोटोग्राफर्स काम करतात ते अजूनही त्यांच्या पद्धतीने, म्हणजे माझ्यासारखा फोटोग्राफर अजूनही चांगले फोटो मिळवण्यासाठी, आता मी ट्रॅव्हल फोटोग्राफी खूप सारी करतो किंवा इंडस्ट्रीयलही खूप सारं करतो, तर ट्रॅव्हल फोटोग्राफीसाठी निरनिराळ्या ठिकाणी जाऊन विशिष्ट वेळेला जाऊन फोटोग्राफी करणं त्या विशिष्ट भागाची, हे अजूनही मला मला स्वतःला आनंद देतं. पण टेक्नॉलॉजी इतकी पुढे गेलेली आहे की तुम्ही आत्ताच तुम्हाला ग्रँड कॅनियनचा फोटो पाहिजे किंवा विशाळगडाचा फोटो पाहिजे तर ए I through तो इमिजिएटली मिळू शकतो, तुम्हाला फार तडतड करावी लागणार नाही त्यासाठी. त्यामुळे मला स्वतःला असं वाटतं की ज्यांनी कला म्हणून फोटोग्राफीकडे बघितले त्यांनी स्वतः काम करत राहणं चांगल्या फोटोग्राफीसाठी, आणि शेवटच्या टप्प्यात तुम्ही टेक्नॉलॉजीचा आधार घ्या, पण सुरुवातीला तरी काही झालं तरी स्वतः चांगलं काम करण्यासाठी प्रयत्न करा. हळूहळू टेक्नॉलॉजी ही मात करणार चांगल्या म्हणजे फोटोग्राफी सारख्या कलेवरती, असं माझं प्रामाणिक मत आहे.
श्रोते हो, वन्यजीवनाचं छायाचित्रण हा छायाचित्रण कलेचा महत्त्वाचा प्रकार. प्रचंड चिकाटी आणि संयमाची मागणी करणारा हा प्रकार दिवसेंदिवस लोकप्रिय होतोय. वन्यजीवन छायाचित्रणात होत गेलेल्या बदलांविषयी सांगत आहेत वन्यजीव छायाचित्रणकार रघुनंदन कुलकर्णी.
तर मी वाईल्ड लाईफ फोटोग्राफीला सुरुवात केली ती एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये आणि त्यावेळेला कसं होतं की त्यावेळेला मॅन्युअल कॅमेरे होते, त्यामुळे कुठलाही फोटो घेतल्यानंतर तो कसा आलाय हे समजायचं नाही, त्यामुळे एक्सपेरिमेंट करत करत शिकायची वेळ होती. त्याच्यानंतर मग खूप नंतर म्हणजे दोन हजार साली वगैरे डिजिटल कॅमेरे लॉन्च व्हायला सुरू, दोन हजार सुद्धा नंतर दोन हजार दोन मध्ये जिकडे पहिला डिजिटल कॅमेरा मी घेतला होता, त्यावेळेला असं लक्षात आलं की अरे हो, आता आपण कितीही फोटो काढू शकतो किंवा आता लिमिट नाहीये. सो टेक्नॉलॉजी ही वाढत जशी जशी जाईल तशी तशी फोटोग्राफीमध्ये क्रांती ही होत गेली आपल्याकडे. आणि आता आपण बघतोय की नुसतं ते नाही तर एक प्लॅटफॉर्म पण मिळायला लागला. म्हणजे पूर्वी कसं होतं, पूर्वी जर समजा मी फोटो काढले तर मला ते प्रिंट करून लोकांना दाखवून म्हणजे बोलवून दाखवायला लागायचं, म्हणजे थोडक्यात एक्झिबिशन करायला लागायची, तर माझी कला ही लोकांपर्यंत पोहोचत होती. पण आता अशी परिस्थिती आहे की तुम्हाला त्याची गरज नाही. तुम्ही इंस्टाग्रामवरती अकाउंट ओपन केलं आणि त्याच्यावरती जर तुम्ही तुमची कला प्रस्तुत केली तर सगळं जग ते बघू शकतं. तर मला वाटतं हे खूप नवीन एक टेक्नॉलॉजीमुळे एक चांगली ह्याला एक पातळी मिळालेली आहे किंवा स्तर मिळाला आहे फोटोग्राफीला, की जिथे आज म्हणजे आता आपण वर्ल्ड फोटोग्राफी डेच्या निमित्ताने बोलतोय तर जगामधून सगळे फोटोग्राफर्स एकमेकांशी ह्या इंस्टाग्राम किंवा ह्या फोटोग्राफी कम्युनिटीज थ्रू आता एकत्र येऊ शकतात. पूर्वी तर हे होणं थोडं अवघड होतं. तर मला वाटतं टेक्नॉलॉजीचा खूप महत्वाचा रोल ह्या सगळ्यामध्ये आहे हे निश्चित आहे.
श्रोते हो, वन्यजीवनाचं छायाचित्रण करू इच्छिणाऱ्यांनी कोणत्या गोष्टींचं भान ठेवायला हवं याविषयी रघुनंदन कुलकर्णी यांनी माहिती दिली.
तर मी बिंग अ वाईल्ड फोटोग्राफर असं म्हणेन की फोटोग्राफीमध्ये असं असतं की आता हे नवीन असतात, म्हणजे हे माझ्या बाबतीत पण घडलंय हा की सुरुवातीला तुम्हाला पहिले स्टार स्पीशीजची फोटो काढण्याचा खूप आवड असते, म्हणजे वाघांचे फोटो काढायला सगळ्यांना आवडतात, ते सुद्धा असं समोर न येणारा किंवा हंटिंग करणारा, असे ड्रीम इमेजेस लोकांच्या तयार झालेले असतात. पण मग जसं जसं तुम्ही फोटोग्राफीमध्ये जास्त वेळ घालवता किंवा जास्त फोटो काढायला लागता तस तसं तुमची फोटोग्राफीची टेस्ट इव्हॉल्व्ह होते, म्हणजे तुमचा स्वतःचीच आवड निवड किंवा स्वतःचाच दृष्टिकोन हा इव्हॉल्व्ह व्हायला लागतो त्याच्यामध्ये. मग तुम्हाला लक्षात येतं अरे नाही, ह्याच्यापेक्षा मग दुसरं आता काहीतरी आपण बघूयात, मग अजून काहीतरी बघूया. सो मला असं वाटतंय की फोटोग्राफरनी जे फोटोग्राफीच्या दृष्टिकोनातनं जर जंगलाकडे आणि निसर्गाकडे बघितलं तर मग ते साधं पान असेल, मधमाशी असेल, फुलपाखरू असेल किंवा नुसता एखादा झाडावर पडलेला सकाळचा लाईट असेल किंवा गवतावरचे दवबिंदू असतील, निसर्गामध्ये अनेक असे घटक असतात की जे विशिष्ट वेळेला किंवा विशिष्ट एखाद्या ठिकाणी किंवा विशिष्ट रंगसंगतीनुसार खूप सुंदर दिसतात. मग ते सौंदर्य तुमच्या कॅमेऱ्यामध्ये तुम्ही कॅप्चर करणं हा जेव्हा तुम्हाला एक अनुभूती याची यायला लागते तेव्हा मी म्हणेन तुम्ही मग आता हा आता तुम्ही प्रॉपर फोटोग्राफीच्या त्या एका एजला पोहोचला जिथे आता तुम्हाला माहिती आहे की तुम्हाला काय शूट करायचं. कारण खूप वेळा असं होतं की लोक जातात वेगवेगळ्या जगातल्या ठिकाणी आणि तिथली स्टार स्पीशीज फक्त शूट होते, पण कदाचित असं असतं की जर तुम्ही आता बीबीसी अवॉर्ड्स पाहिले तर त्याच्यामध्ये कुठल्या तरी एखाद्या सिम्पल छोट्याशा जो रेग्युलर आपला डे टू डे लाईफमध्ये सुद्धा दिसू शकेल असा साधा प्राणी किंवा पक्षी, त्याला सुद्धा बक्षीस मिळू शकतं. मुद्दा हा आहे की तो कुठल्या अँगलनी तुम्ही शूट करता किंवा त्याच्यात तुमचा बघण्याचा दृष्टिकोन कसा आहे. असं नाही की प्रत्येक फोटो हा कॉम्पिटिशनच्या दृष्टीने शूट करायला पाहिजे. माझं म्हणणं आहे की फोटोग्राफी हा एक छंद आहे, म्हणजे ही एक कला आहे आणि मुळात ती कला स्वतःला आनंद देण्यासाठी पहिल्यांदा आपण पाहिली पाहिजे. जेव्हा तुम्हाला स्वतःला त्यातनं आनंद मिळायला लागेल तेव्हा मग तुम्ही त्याच कलेचा तुम्ही जेव्हा विस्तार कराल किंवा त्याच्यात अजून तुम्ही खोलात जाल, मग तुम्हाला लक्षात येईल की अरे मग इतरांना पण आपली फोटोग्राफी आवडायला लागलेली. असं ते हळूहळू त्याच्यामध्ये इव्होल्युशन होत राहतं. सो त्यामुळे मला वाटतं की ही प्रगती तर होतीच आहे. त्याच्यातनं दुसरी एक महत्वाची जी गोष्ट आहे की जी खूप गरजेची आहे ते म्हणजे अवेअरनेस. आज लोकांना फोटोग्राफीमध्ये वाईल्ड लाईफ फोटोग्राफी करताना तो प्राणी बघताना किंवा त्या ऍटमॉस्फिअरमध्ये जाताना किंवा त्या त्याच्या इकॉलॉजीमध्ये जाताना जेव्हा त्यांना हे लक्षात येतं की अरे मला ह्या सीन मध्ये तो प्राणी मिळतोय, म्हणजे ही संपूर्ण हॅबिटॅट ही त्याची एक इकॉलॉजी आहे, तर तेव्हा कुठे लोकांना लक्षात येतं की अख्खीच्या अख्खी इकॉलॉजी जेव्हा वाचते किंवा ती वाचवली जाते तेव्हाच तो त्या प्राण्याचं अस्तित्व तिथे टिकून असतं. तर माझ्या मते कॉन्झर्वेशनच्या दृष्टिकोनातनं सुद्धा, कॉन्झर्वेशन म्हणजे काय, शहरातले लोक डायरेक्टली जंगलात जाऊन कॉन्झर्वेशन करू शकत नाही, पण मुळामध्ये त्यांच्या मनात तो हेतू येणं आणि त्या दृष्टिकोनातनं तिथे काम करणाऱ्या लोकांना काही अंशी मदत करणं हे त्यांच्या हातात नक्की आहे, जे ते करू शकतात. आणि त्याच्यामुळे टुरिझमला वाढ होते. जसं आता एखादा दुर्मिळ पक्षी एखाद्या ठिकाणी दिसायला लागला किंवा दुर्मिळ प्राणी एखाद्या ठिकाणी दिसायला लागला तर ज्यांच्याकडे इच्छा आहे ज्यांना फोटो काढायची ती लोक तिथे जायला लागतात. तिथे त्यांच्या जाण्यामुळे तिथल्या आजूबाजूच्या लोकांना थोडा रोजगार मिळायला लागतो. तर जो कधीही पूर्वी मिळत नव्हता तो आता मिळायला लागतो त्यांना. सो अशा बऱ्याच गोष्टी या वाईल्ड लाईफ फोटोग्राफीच्या निमित्ताने किंवा लिंक आहेत एकमेकांशी.
श्रोते हो, डिजिटल क्रांतीनं छायाचित्रणाला प्रयोगशाळांमधून थेट आपल्या खिशात आणून ठेवलंय. मोबाईल कॅमेऱ्यांमुळे प्रत्येक क्षण टिपता येतो. तरीही व्यावसायिक छायाचित्रणाची कला, योग्य प्रकाश योजना, दृष्टिकोन आणि विषयाची समज याला आजही प्रचंड महत्त्व आहे. कारण छायाचित्र ही कॅमेऱ्यात बंदिस्त केलेली स्मृती असते. म्हणूनच जुन्या कौटुंबिक छायाचित्राकडे पाहिलं की आठवणींची दारं उघडतात. कॅमेरा फक्त दृश्य टिपत नाही, तर त्या क्षणाचा भाव, वातावरण आणि माणसांच्या नात्यांचा उबदारपणाही जतन करून ठेवतो. छायाचित्रण ही केवळ कला नाही, तर इतिहास, भावना आणि मानवी अनुभव जतन करणारं अमूल्य साधन आहे. जागतिक छायाचित्रण दिन आपल्याला याचंच स्मरण करून देतो. श्रोते हो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण news on A I R या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता आणि तसंच आमच्या मुंबई एअर न्यूज या युट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादन आणि सादरकर्त्या भावना गोखले, निर्मिती सहाय्य गुरुनाथ तेरवणकर, लेखन आणि समन्वय उत्तमा चित्रे, निवेदन राजश्री आगाशे.